बघा, हे मीरा भाईंदरमध्ये मेट्रोचं काम चालू आहे आणि कारशेड व्हावं, कारण की कारशेड अल्टिमेटली तो लागणारच आहे आणि त्याला विरोधी नाही आहे आणि शहरात विकासही झाला पाहिजे. पण आज यासाठी आम्ही जमलेलो आहे की आता नवीन रस्ता जो करत आहेत त्या नवीन रस्ता करताना काही मोरव्याची साठ सत्तर घरं आणि डोंगरीची काही चाळीस पन्नास घरं ही अशी बाधित होतात आणि असं मला वाटतं ते घरी बसून प्लॅन केलेलं आहे, त्याच्यावर बुद्धीचा उपयोग केला नाही, कारण की एवढी मोकळी जागा असताना त्या घरावरच घेऊन जायचं कारण काय होता, तर हे आम्ही होऊ देणार नाही. त्यांची अलाइनमेंट तरी असेल तर त्यांना बदलावं लागेल. आणि ही घरं काल झालेली किंवा चाली झालेली किंवा झोपडपट्टी झालेली नाही, ही पारंपरिक घरं आहेत. एकतर असं असतो की काल परवा झोपडपट्टी झालेली आहे त्यावेळी ती तशीतली घरं नाही आहे. आणि हे सगळं गावातनंच हा शहर ओळखला जातो. राई, मोरवा, मुर्दा, उत्तन, डोंगरी, का पेनकरपाडा हे सगळे हे सा दहा बारा गावातनं हा ओळखलं जाणारा शहर आहेत आणि त्या गाववाल्यांनाच अन्याय करायचं तर हे चुकीचं होईल.
सर, या लोकांनी तुझं जुनं नातं आहे, काय सांगाल लोकांना, काय आश्वस्त कराल?
मी शंभर टक्के त्यांना आश्वासित करतो, जिथपर्यंत मी आहे या घराला धक्का लागू देणार नाही. धन्यवाद.
काय सांगाल, स्वतःचं घर वाचवायचा, पर्यावरण वाचवायचा आणि वनजीवनापासून देखील सावधानी किंवा त्यांचा घर वाचवण्यासाठी आपण इथे आज उपस्थित झालो, काय बोलणार?
हे बघा, आज आम्ही डोंगरी ग्रामस्थ इथे जमलेलो आहोत एका कारणामुळेच की आज आमच्यावरती कारशेड सारखा प्रकल्प, डम्पिंग ग्राउंड सारखे प्रकल्प इथे उभे राहतात. आता कारशेड सारखा प्रकल्प आमच्या डोंगरी गावाला उभा केलेला आहे, त्या विरोधामध्ये आम्ही इथे आलेलो आहोत. परंतु कारशेडसाठी आमच्या गावकऱ्यांचा विरोध आम्ही दर्शविला नाही आहे, फक्त आमच्या खाजगी जमिनी आहेत. आज आम्ही तिथे, आमचं जीवन मरण तिथेच आहे, खाजगी जमीन आम्ही तिथे राहतो. आम्ही कुठल्याही सरकारी जागेवरती कुठले अतिक्रमण न करता आमच्या वाडवडिलांनी ज्या जागा आमच्यासाठी ठेवलेल्या आहेत, आमची घरं तिथे आहेत, ते आम्ही तिथे राहतो. आज आमच्यावरती सडनली एक नोटीस पाठवून तुम्हाला सध्या तुमची घरं तिथे बाधित होत आहेत, त्यांच्या विरोधात आम्ही इथे आज एकत्र आलेलो आहोत. सर्वप्रथम मी सांगेन, आज आमच्या गावाचं नाव आहे डोंगरी. डोंगरी गाव आमच्या डोंगरामध्ये शोभत होता, त्याचे सर्व झाडे होती. ज्या माणसाने ती झाडे लावलेली आहेत आणि जी मोठी केलेली आहेत ते दीडशे ते दोनशे फीट पाणी घेऊन, तिथे पाण्याची व्यवस्था नव्हती, ती दीडशे ते दोनशे फीट हंडा घेऊन डोक्यावरती ती झाडांना पाणी देऊन ती झाडं वाढवलेली आहेत. आज त्या झाडांवरती सडनली तुम्ही निर्णय करता की झाडं कापायची. आज आमचा शेतकरी, तुम्ही असं कुठे पाहिलेलं आहे का भायंदरचे येऊन कुठल्या जागेवरती झाडे लावतात? नाही. पण आमचा शेतकरी आज आम्ही आमच्या जागामध्ये जी मोकळी जागा आहे तिथे आम्ही झाडे लावण्याचा प्रयत्न करतो. का? तर आम्हाला त्या झाडांची व्हॅल्यू माहिती आहे. आज आम्ही एकदम चांगलं काम करतो आणि त्या ठिकाणी तुम्ही सडनली एक निर्णय काढता की कुठल्याही विकासाच्या योजनेसाठी ती झाडं कापली जात आहेत, कितपर्यंत योग्य आहे? आज आम्ही मालकी जमीन, आम्ही कुठे सरकारी जमिनीवर हस्तक्षेप न करता आम्ही तिथे राहतो, त्या जागेवरती तुम्ही नोटिसा पाठवून आम्हाला बेघर करता, हा पण आमच्यावरती अन्याय आहे. दुसरी गोष्ट सांगायला गेलं की आज आमच्याकडे एवढा प्लॉट एम्प्टी असताना तिथे आम्ही अतिक्रमण केलेलं आहे का? तिथे आम्ही घरं बांधलेली आहेत का? कुणीही व्यक्तीने तिथे घरं बांधलेली नाहीत, कुणा दुसऱ्याला विकलेले नाहीत. तिथे फक्त एक काम केलेलं आहे की तिथे झाडे लावलेली आहेत आणि तिथे त्याचं उत्पन्न घेतलेलं आहे. झाडं पण कुठली, आंब्याची, काजूची, फणसाची, जेणेकरून आम्हाला उत्पन्न भेटेल आणि आम्ही तिथे ते विकून आमचं पोट भरू शकतो. अशा प्रकारे आम्ही तिथपर्यंत आमच्या विचारसरणी आहे. आता तुम्ही आमची विचारसरणी तोडून आज आम्हाला तिथून बेघर करता, कशासाठी? आता तुम्हाला स्पष्ट झालेलंच आहे की लोकांनी, बिल्डरांनी तिथे जागा घेतल्याच्या नंतर तुम्ही आम्हाला बेघर करता, हा आमच्यावर अन्याय आहे. कृपया करून या अन्यायाच्या आमच्या बरोबर तुम्ही राहा. आणि मी असं आव्हान करेन का हा आव्हान आमच्या पुरताच नाही तर सर्वांसाठी आहे. तो कृपया करून सर्वांनी आम्हाला सपोर्ट करा आणि हा जो प्रकल्प येत आहे त्याला आम्हाला विरोध न करता तुमची पर्यायी जागा आहे त्या पर्यायी जागेने तुम्ही तिथे जा आणि तुमचा विकास करा.
आम्ही आज डोंगरी अ, एलकनपाडा या परिसरातील आमचे स्थान स्थानिक लोक, ज्यांची राहती घरं आहेत, ज्यांच्या स्वतःच्या मालकी जमिनी आहेत, यांना प्रशासनाने टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंट, नगररचना विभागाकडनं त्यांना गेल्या आठ दिवसा अगोदर नोटिसेस सर्व झाल्या. आमच्या लोकांनी रीतसर त्या नोटीसला जे अ, लेखी म्हणणं होतं, जे ऑब्जेक्शन होतं ते आम्ही रेज केलेलं आहे. आमची एक सिंपल भूमिका आहे की पंचेचाळीस मीटरचे अलाइनमेंट मुर्दाराई मोरवा गावाच्या पाठीमागून असताना तीस मीटरच्या अलाइनमेंटमध्ये डोंगरी आणि मोरवा बामणदेवच्या लोकांना राहत्या घरांना बाधित करून मेट्रो डेपो कारशेडचे अलाइनमेंट जे करायला प्रशासन मागतंय की आम्ही कदापि होऊन देणार नाही. मला विश्वास आहे दोन्ही स्थानिक आमदार, आमदार नरेंद्र मेहताजी आणि मंत्री महोदय प्रताप सरनाईकजी, दोन्ही लोक दोन्ही लोकप्रतिनिधी हे लोकांच्या सोबत आहेत आणि लोकप्रतिनिधींची सुद्धा भाव भावना आहे की लोकांना विस्थापित न करताना मेट्रो डेपो कारशेडचं काम झालं पाहिजे.
हा अलॉटमेंट जे चेंज झाला, तुम्हाला काय वाटतं, कोणाचा फा- कोणाला फायदा पोहोचवण्याकरिता का?
स्थानिक लोकांचा आवाज सगळ्यात पहिला तुम्ही मीडियाच्या माध्यमातून जो लोकांपर्यंत पोहोचवला त्यामुळे मी तुमचे मनापासून धन्यवाद करतो, कारण हा अ, गोरगरिबांचा आवाज आहे. हा आवाज प्रशासनापर्यंत पोहोचत नाही, पण तो पोहोचवण्याचं काम तुम्ही जे केलेलं आहे त्याबद्दल संपूर्ण गावाच्या वतीनं आणि जे विस्थापित लोक आहेत, होणार आहेत, त्यांच्या वतीने मी तुम्हाला धन्यवाद देतो. याच्यामध्ये एक सिंपल हे आहे की ज्या बिल्डरांनी मोठ्या प्रमाणामध्ये जमिनी खरेदी केलेल्या आहेत मुर्दा, राई, मोरवा गावाच्या पाठीमागे, त्यांना केवळ फायदा पोहोचण्याच्या दृष्टीने लोकल लोकांना विस्थापित करण्याचं काम प्रशासन करण्याचा मानस त्यांचा दिसत आहे.